सद्गुरु Vasudevanand Saraswati स्वामी महाराज की जय. परम पूज्य ब्रह्मयोगी श्री सीताराम महाराज की जय. राम देवता श्री यक्षिणी माता की जय.
श्री गुरुदेव दत्त. आपण आता या Tembe Swami Maharaj स्थापित दत्त मंदिर माणगावमध्ये आहोत. Tembe Swami महाराजांचे हे जन्मस्थान आहे. हे अठराशे चौपन्न मध्ये स्वामी महाराजांचा जन्म झाला माणगाव या क्षेत्री, त्यामुळे हे क्षेत्र श्री क्षेत्र माणगाव म्हणून ओळखलं जातं. महाराजांनी गरुडेश्वर येथे गुजरातमध्ये एकोणीसशे चौदा रोजी समाधी घेतली. त्या ठिकाणी समाधी स्थान आहे. आता जे सरदार सरोवर प्रकल्प आहे त्याच्या शेजारीच हे गरुडेश्वर स्थान आहे आणि या ठिकाणी महाराजांचं समाधी मंदिर आहे. महाराजांनी जे नित्यनियमानं जे कार्यक्रम इथे सुरू केले ते नियमितपणे इथे सुरू होत सुरू असतात. दत्तजयंती एक मोठ्या प्रमाणावर इथे कार्यक्रम होतो की प्रचंड गर्दी होते. परिसरामधल्या किंवा कर्नाटक, गुजरात या भागामधनं बरेच लोक इथे दर्शनासाठी येतात, उत्सवासाठी येतात. त्यानंतर परवाच गुरुप्रतिपदा उत्सव हा आमच्याकडे साजरा होतोय. तीन दिवसाचा कार्यक्रम आहे. यामध्ये चोवीस, पंचवीस, सव्वीस फेब्रुवारीला हा कार्यक्रम आपल्याकडे साजरा होतोय. यामध्ये यावर्षी दत्त मंदिर न्यास संस्थेने सौर दत्तयाग करण्याचं ठरवलेलं आहे. त्या गुरुप्रतिपदा उत्सवामध्ये पंचायतन याग होत असतो. या ठिकाणी आद्यशंकराचार्यांनी पंचायतनांची स्थापना केली. श्री गणपती, विष्णू, शंकर, सूर्य आणि देवी. अनुक्रमे इथे गणपतीपासून देवीपर्यंत हे सगळे याग एक एक वर्षाआड सुरू असतात. यावर्षी सौर दत्त याग आहे. सौर म्हणजे सूर्य आणि सौर सुक्ताचं अनुष्ठान करून या ठिकाणी दत्तयाग संपन्न होणार आहे. तर या उत्सवाला गुजरातपासून कर्नाटकातनं तसंच भारतभरातनं ही लोक येत असतात. कारण महाराजांनी भारतभरामध्ये पायी भ्रमण करून एकूण चोवीस चातुर्मास केलेले आहेत, पायी भ्रमण केलेले आहे, म्हणून त्यांना परमहंस परिव्राजकाचार्य असं म्हणतात. आणि महाराजांना म्हणताना देखील असं म्हणतात, परमहंस परिव्राजकाचार्य Vasudevanand Saraswati Tembe Swami Maharaj. बऱ्याच ठिकाणी महाराजांचं एवढं व्रत करणं हे कडक होतं की महाराजांचं नाव घेता बरेच लोक थोरले महाराज असं यांना संबोधतात. आणि सगळ्या ठिकाणी अगदी शेगावपासून वगैरे, कारण जी शेगावची त्या ठिकाणची दत्त बावनी आहे, यामध्ये गजानन बावनी, यामध्ये देखील महाराजांचा उल्लेख आपल्याला केड केलेला आढळतो. आणि गजानन महाराज आणि हे Tembe Swami Maharaj हे सख्खे भाऊ असे आपले मानायचे, मानलेले भाऊ होते वगैरे ते. आणि नुसतं दृष्टोत्पत्तीनं त्यांचं एकमेकांना समजून घे समजून घेणं असायचं. दर गुरुवारी बऱ्याच मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी गर्दी असते आणि आजूबाजूच्या सर्व परिसरामधनं दर्शनासाठी, रांगा लावण्यासाठी तसंच अन्नदान विभागामध्ये रांगा लावण्यासाठी, वाटप करण्यासाठी त्या दिवशी बरीच भक्त मंडळी असतात. दर दिवशी एवढी हजारापेक्षा जास्त लोक वगैरे असे नसतात आणि ज्यावेळी ही संख्या वाढते त्यावेळी जवळचे शेजारी किंवा शेजारी गावामधले लोक त्या ठिकाणी अन्नदानासाठी येतात. काही वाड्यांनी असं विभाग देखील आपल्याला विभागून घेतलेले आहेत की या या दिवशी आपण जाऊन सेवा करायची. नामस्मरण इथे दर पौर्णिमेला होतं आणि त्यामुळे लोक नाचून गाऊन वगैरे हे नामस्मरण करतात आणि यामधील देखील या शेजारच्या सर्व भक्तगणांचा समावेश असतो. महाराजांची पालखी आहे, ही पालखी देखील जवळच्या वाड्यामध्ये, जवळच्या गावामध्ये दरवर्षी नित्यनियमानाशी जात असते आणि त्या ठिकाणी देखील एक नामस्मरणाचा आणि काही सांस्कृतिक कार्यक्रम दरवर्षी होत असतात. तर अगदी दिव्यत्वाला पोचलेली अशी ही व्यक्ती आद्यशंकराचार्यानंतर एवढं संस्कृतमधील वाङ्मय कोणीही लिहिलेलं नाही, एवढं महाराजांचं वाङ्मय इथे आहे. महाराजांकडे एक इथे प्रश्नावली आहे. आपल्याला जर काही समस्या असली तर या समस्येचं निराकरण निराकरण हे एखादी सेवा देऊन केलेलं केलं जातं. त्या सेवेचं ब्राह्मणाकरवी किंवा स्वतः ती व्यक्ती ज्याला एखादी अडचण असेल वगैरे तर अशा व्यक्ती या ठिकाणी येऊन याचं पारायण करत असतात किंवा पठण करत असतात, तसंच नामजप देखील करत असतात आणि त्यामुळे अगदी वर्षभर या ठिकाणी कोणते नाही कोणते कार्यक्रम चालूच असतात आणि त्यामध्ये बरेच भाविक गण हे आतमध्ये सहभागी होत असतात आणि आनंदाचा लाभही घेतात आणि ज्या समस्या असतात त्या सोडवण्यामुळे त्यांना देखील खूप प्रकारचा मानसिक असा आनंद मिळतो. हजारो भक्तगण येत असतात. जागृत दत्तस्थान आहे, त्यामुळे भक्तांच्या अगदी सर्व इच्छा या ठिकाणी परिपूर्ण होतात आणि त्यामुळे इथे संपूर्ण या भारतभरामध्ये महाराजांचं प्रचंड असं नाव आहे, स्थान आहे.
जय जय श्रीमद्गुरुवर स्वामी परमात्मन हंसा Vasudevanand Saraswati आरती तदहंसा. जय जय श्रीमद्गुरुवर स्वामी परमात्मन हंसा Vasudevanand Saraswati आरती तदहंसा.